Headlines नंतर सुरुवातीला बातम्या पाहूयात गणेशोत्सवासंदर्भातल्या. मराठी चित्रपटसृष्टीमधील अभिनेत्री रिंकू राजगुरु आणि अभिनेता आकाश ठोसर यांनी आज पुण्यामधील उषा काकडे यांच्या निवासस्थानी गणेशोत्सवानिमित्त भेट दिली. यावेळी त्यांनी गणपती बाप्पासोबत असलेल्या आपल्या आठवणींना उजाळा दिलाय. त्यांच्या या आठवणी जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीचे अभिनेते आकाश ठोसर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ गणपती उत्सवाच्या आपल्या काय आठवणीत एकंदरीत.
आठवणी तर खूप साऱ्या आहेत. खरं तर माझा जन्म पुण्यातला, त्याच्यामुळे पुणे म्हणजे गणपतीमध्ये उत्साहाचं वातावरण असतं. आधीपासूनच मी ते बघत आलेलो आहे. आणि पुण्याचा म्हणजे काय सीझन एक आनंददायक असा सीझन असतो आपल्यासाठी आणि लहानपणीपासून बघत आलो आहे. म्हणजे सुट्टीला गणपतीमध्ये सुट्टी असते किंवा आई वडील आम्हाला घेऊन जायचे गणपती बघायला. तर मला ती अजून एक तुम्ही जी आठवण म्हणताय ती एक आठवते की अजून पण वडिलांच्या असे खांद्यावर बसून गणपती बघितलेले आठवत आहेत मला. तर ही खूप मोठी आठवण आहे माझी. आणि हे खूप आनंदाचं वातावरण आहे. सो हे सगळ्यांनी मला वाटतं असं एन्जॉय करतायत सगळे.
बाप्पाकडे काय मागणं घालणार यंदा गणपतीसाठी खास?
बाप्पाकडे मला वाटतं नेहमीच काही नवीन नाही मागितलं पाहिजे. मी एवढंच म्हणतो की बाबा जे आहे ते छान चाललंय आणि सगळ्यांना आनंदात सुखात ठेव, एवढंच बाप्पाकडे मागणं मागेल मी.
आम्ही प्रेक्षकांच्या भेटीला यंदा कुठला चित्रपट येतोय का?
ते थोडंसं सरप्राईज आहे, पण लवकरच आता म्हणजे ते उघडीच येईल आणि लवकर तुम्हाला कळेल. मी माझ्या सोशल मीडियातर्फे आणि बाकी न्यूजतर्फे तुमच्यापर्यंत पोहोचतील, पण येईल लवकरच तुमच्यापर्यंत येतील गोष्टी.
आपल्यासोबत अभिनेत्री रिंकू राजगुरु सुद्धा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांच्या गणेशोत्सवाच्या काय आठवणी आहेत.
का लहानपणी सगळ्यांच्या असतात तेच की 10 दिवस मग ती गणपतीची तयारी, डेकोरेशन, मेहंदी, रांगोळ्या, गौऱ्या येतात. छान आवरायचं, तयार व्हायचं आणि त्या निमित्ताने सगळे घरी एकत्र असतो, तर छान वातावरण असतं आणि छान वाटतं.
कुठला गणेशोत्सव आवडतो तुम्हाला, पुण्याचा की गावाकडचा?
कुठलाही असो, तिथे गणपतीच बसतो आणि तिथे सगळे माणसं एकत्र येतात आणि मजा करतात. तर असं काही नाही, पण घरचा जरा जास्त जवळचा असतो का तर आपली माणसं असतात. त्याच्यामुळे घरचा जास्त, पण सगळीकडेच मजा येते.
खरं तर गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हटलं जातं. महाराष्ट्रावर अनेक विघ्न देखील आता ओढवले, महिलांवरती अनेक अत्याचार होतात. बाप्पाकडे काय प्रार्थना कराल?
बाप्पाकडे प्रार्थना करण्यापेक्षा माणसांनी स्वतःमध्ये बदल केले तर मला वाटतं हे विघ्न नाहीत होणार. त्याच्यामुळे याचा आता ज्या गोष्टी चालल्यात त्या वाईटच आहे. अर्थात कुठेतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत.
खरं तर महाराष्ट्रामध्ये ज्या आता गोष्टी घडतात त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत, अशीच बाप्पाकडे प्रार्थना अभिनेत्री रिंकू राजगुरु यांनी केली आहे. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह सूरज कसबे, NDTV Marathi.